भरपूर विद्यार्थ्यांनी हा प्रश्न मला पाठवलेला आहे. एक फळ विक्रेता एक रुपयामध्ये बावीस लिंबू खरेदी करतो, तीन रुपयामध्ये पंचवीस या दराने विक्री करतो, तर त्याची नफ्याची टक्केवारी किती बघा. तर अशा प्रकारचं गणित सॉल्व्ह करताना आपण एक टेक्निक वापरणार आहोत ज्याला क्यू आर कोड टेक्निक म्हणतो मी. तुम्ही ह्याला काही पण म्हणू शकता. ठीक आहे. क्यू म्हणजे क्वांटिटी आणि आर म्हणजे रेट. ठीक आहे. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, क्यू आर. ठीक आहे. ज्या सिक्वेन्समध्ये आलं त्या सिक्वेन्समध्ये नाही जरी आलं तरी काही गणित चुकणार नाही. पण आपल्याला कसं आहे, हा क्यू आर कोड आहे, याला काय म्हणतात, जे पेमेंट बिमेंटला करायला किंवा एखादी लिंक शेअर करण्यासाठी आपण जे टाकत असतो त्याला क्विक रिस्पॉन्स म्हणतात. हा वेगळा पार्ट आहे. जर परीक्षेत विचारलं की क्यू आर कोड काय असतो तर तो क्विक रिस्पॉन्स असतो. ठीक आहे, क्विक रिस्पॉन्स असतो. म्हणजे तुम्हाला इथे एक गणिताचा जी एसचा पण मार्क मी देऊन टाकला. ठीक आहे. क्वांटिटी रेट इथे फक्त तुम्ही लक्षात ठेवा, अशा प्रकारच्या गणितामध्ये काही वस्तू घेतल्या, काहीतरी भावाने विकल्या, द दोन रुपयाची गोष्ट चार सॉरी दोन रुपयाचं दहा वस्तू घेतल्या, पंधरा रुपयात दहा वस्तू विकल्या, अशा प्रकारचं कसंही गणित येऊ द्या. किंवा दोन डझन केळं घेतली पाच रुपयात आणि विकताना सहा रुपयात दहा डझन विकली, अशा प्रकारचे जे गणित आहेत त्या प्रकारच्या गणिताला तुम्ही क्यू आर कोड मेथड वापरायची. हे आपली क्वांटिटी आणि रेट. नग क्वांटिटी म्हणजे किती वस्तू घेतल्या आणि काय दर किंवा काय किंमत लावली त्याला. ठीक आहे. मग खरेदी करताना पहिले तर आपण दोन ट्रान्झॅक्शन करणार आहोत, खरेदी आणि विक्री. खरेदी करताना बघा, एक रुपयामध्ये बावीस लिंबू, बावीस नग घेतले किती रुपयामध्ये, तर एक रुपयामध्ये. बावीस नग घेतले एक रुपयामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर विक्री करताना काय केलेलं आहे, तीन रुपयामध्ये पंचवीस दराने, पण तीन रुपयामध्ये पंचवीस, पंचवीस घेतले, सॉरी पंचवीस विकले किती रुपयाने, तीन रुपयाने. ठीक आहे. आता बघा, ह्या प्रकारच्या पद्धतीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही बावीस घेतले आणि पंचवीस विकले हा कन्सेप्ट चालत नाही. जेवढ्या वस्तू घेतल्या तेवढ्या सगळ्या विकल्या गेल्या पाहिजेत आणि त्या दोघी समान असल्या पाहिजे. म्हणजे घेताना तुम्ही दहा घेसाल, विकताना वीस विकसाल असं चालत नाही, किंवा घेताना तुम्ही वीस घेसाल, विक विकताना दहा विकसाल हे पण उलटं चालत नाही. ठीक आहे. कसंही प्रकारे चालत नाही. दोन्हीही क्वांटिटी म्हणजे नग हे समान असले पाहिजे. मग नग समान करण्यासाठी मी काय करत आहे, वरती क्वांटिटीला पंचवीसने गुणतो. आता ह्याला खरेदीला जर मी नगाला जर पंचवीसने गुणलं तर दराला सुद्धा मला काय करावं लागेल, पंचवीसने गुणावं लागेल. म्हणजे माझी खरेदी किती येणार आहे, ही जी काही क्वांटिटी झाली आहे याची खरेदी होणार आहे पंचवीस रुपयाची. खरेदी किती होणार आहे, पंचवीस रुपयाची, कारण की एक रुपयामध्ये मी बावीस घेत होतो. मग बावीस गुणीला पंचवीस मध्ये म्हणजे ही जी काही नग येईल आपल्याला बावीस गुणीला पंचवीस म्हणजे आसपास सहाशे साडेपाचशे साडेपाचशेच्या आसपास काहीतरी क्वांटिटी येईल, पाचशे पन्नास येईल, पाचशे पन्नास. ठीक आहे.
आपल्याला काढायची गरज नाही, याचा गुणाकार करायची गरज नाही, आपल्याला फक्त दराशी घेणं देणं आहे, कारण की नफ्याची टक्केवारी काढायची आहे. मग इथे गुणा गुणाकार करत नाही बसायचा. ही क्वांटिटी घेतली आपण, मग साडेपाचशे क्वांटिटी किती रुपयात गेली तर पंचवीस रुपयात. मग ह्याला साडेपाचशे करण्यासाठी मग आता इथे पंचवीसने गुणलं होतं, इथे बावीसने गुणा झाली इक्वल क्वांटिटी. बघा जेवढी क्वांटिटी घेतली होती बावीस गुणीला पंचवीस, विकताना पण आपण तेवढीच क्वांटिटी विकत आहे. मग आता इथे बघा बावीसने इथे गुणलं आहे, बावीसने इथे गुणलं, इथे पंचवीसने गुणलं होतं, तर ह्या रेटला किंवा दराला पण सुद्धा कशाने गुणा, बावीसने, बावीस त्रिक सहासष्ट रुपये. म्हणजे तुम्हाला एक कळेल की खरेदी तुमची झाली पंचवीस रुपयाची आणि विक्री किंमत काय झाली तुमची सहासष्ट रुपये. बघा तुमचं गणित अर्ध सॉल्व्ह झालेलं आहे, ह्याच्यावरूनच तुम्ही गणित सॉल्व्ह करू शकता. बघा खरेदी किंमत तुम्हाला भेटली, खरेदी किती रुपयाची झाली तर पंचवीस रुपये. आता जेवढी क्वांटिटी घेतली आपण तेवढी विकून टाकली. विक्री किती झाली तर विक्री झाली सहासष्ट रुपयाची. म्हणजे तुम्ही काय पंचवीस रुपयात खरेदी करून सहासष्टला विकली, म्हणजे खरेदी विक्री किंमत मोठी आहे, म्हणजे तुम्हाला काय झाला नफा झाला. मग आपण नफा कसा काढणार आहोत तर पहिले नफा काढण्यासाठी विक्री किंमत वजा खरेदी किंमत, सहासष्ट वजा पंचवीस किती येणार आहे, इथे एक येतील, इथे चार येतील, म्हणजे एक्केचाळीस रुपयाचा तुम्हाला काय होणार आहे, एक्केचाळीस रुपयाचा तुम्हाला काय होईल, नफा होणार आहे. मग आपण पर्सेंटेजमध्ये किंवा शेकडा नफा काढताना शेकडा नफा काढताना काय करतो, वरती नफा ठेवतो आणि तो नफा जो असतो आपण नेहमी खरेदीवरतीच काढत असतो, खरेदीवरती गुणिला शंभर. मग नफा झाला एक्केचाळीस रुपयाचा, छेदामध्ये खरेदी किंमत भागीला पंचवीस गुणिला शंभर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, किती येणार आहे चार एक चार, चार चोक सोळा, म्हणजे एकशे चौसष्ट टक्के हा काय आला तुमचं उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर हा क्यू आर कोड आहे, या बघा हा क्यू आर कोड स्कॅन केला तर इथे कोणते पैसे काटणार नाही तुमचे, डायरेक्ट टेलिग्राम ग्रुपची लिंक भेटणार आहे, त्या लिंकवरती तुम्ही जाऊन तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. एक से बढकर एक भन्नाट ट्रिक्स आहेत आणि अशा मस्त concept wise plus trick wise अशा ट्रिक तुम्हाला यूट्यूबवरती मी तरी सांगतो महाराष्ट्रात कोणताही मराठी यूट्यूबर तुम्हाला देणार नाही आणि दिले तरी अर्ध्याच्या वर चुकीच्या कन्सेप्ट सांगतील. मी हे तुम्हाला प्रूफ करून पण दाखवू शकतो की असे स्वतःला रथी महारथी समजणारे यूट्यूबर चुकीच्या कन्सेप्टने तुम्हाला शिकवत आहेत आणि इव्हन एक नाही ऑलमोस्ट सगळेच जण त्या पद्धतीचे आहेत. पण ठीक आहे, क्वालिटीची तुम्हाला काय भाषा सांगणार मी, तुम्ही सगळे नवखे आहात, तुम्हाला त्या गोष्टी कळून येणार नाही. <clears throat> बघा एकोणसाठ रुपयामध्ये आपण ही मेंबरशिपवाले व्हिडिओ सुरू केलेले आहेत, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.